नमस्कार बिंदास बिंदास भिडूच्या आजच्या कार्यक्रमामध्ये आपण जाणून घेणार आहोत अशाच एका बिंदास व्यक्तिमत्वाबद्दल, जे बिंदास व्यक्तिमत्व म्हणजे शेतकरी परिवारामधून पुढे गेलेलं दिग्गज व्यक्तिमत्वांपैकी एक. शेतकरी कुटुंबात जन्मलेले कल्याण पाटील दांगोडे, ज्यांचं शिक्षण M Com M B A पर्यंत झालं. व्यावसायिक शिक्षण झाल्यामुळं त्यांना व्यवसायामध्ये पुढे कसं जायचं याचं परिपूर्ण ज्ञान मिळालं. त्यांच्या सौभाग्यवती म्हणजेच वैशालीताई कल्याणराव दांगोडे यांचंही बी ए पर्यंत शिक्षण झालंय. राजकीय वारसा नव्हता घरामध्ये, त्यामुळे राजकारणाचा लवलेश नसलेले कल्याण पाटील राजकीय वाटचाल कशी केली हे आज आपण जाणून घेणार आहोत. दोन हजार पाच ला त्यांची राजकारणात एंट्री झाली. वैजापूर तालुक्यातील करंजगावच्या ग्रामपंचायतच्या माध्यमातून ही पहिलीच एंट्री झाली आणि सरपंच होण्याचा बहुमान त्यांना मिळाला. दोन हजार दोन मध्ये त्यांनी विद्यार्थी सेनेमध्ये काम केलं आणि शिवसेनेमध्ये दोन हजार पाच पासून ते सक्रिय राहिले. यामुळं दोन हजार बाराला त्यांनी पुन्हा एकदा शिवसेना सोडली आणि राज ठाकरेंच्या नेतृत्वात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमध्ये प्रवेश केला. दोन हजार चौदाला पहिली निवडणूक मोठी ती म्हणजे विधानसभा निवडणूक ते लढले. दोन हजार सतराला लासूर गटात प्रथमच जिल्हा परिषद सदस्य पदाकरता त्यांच्या सौभाग्यवती वैशालीताई कल्याणराव दांगोडे यांच्या माध्यमातून ही निवडणूक लढण्यात आली. त्यांनी अठ्ठेचाळीसशे मतांची जुळवाजुळव करत जनसामान्यांच्या मनात कार्य केलं, घर केलं. दोन हजार सतराला कल्याण पाटील दांगोडे हे भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष पद म्हणून मिळवत त्या ठिकाणी विराजमान झाले. पक्षानं जबाबदारी दिली आणि त्या जबाबदारीला प्रखरपणे कामगिरी करत महत्वपूर्ण भूमिका कल्याण पाटील दांगोडे यांनी बजावली. दोन हजार वीस ला तालुका अध्यक्ष झाले आणि दोन हजार बावीस ला बाजार समितीची निवडणूक लढवत ते निवडून आले. संचालकपदी त्यांची निवड झाली. दोन हजार तेवीस पासून भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष म्हणून त्यांनी काम पाहिले. लासूर गटामध्ये प्रत्येक ठिकाणी त्यांनी शाखा उभारण्यासाठी योगदान दिलंय. प्रत्येक शाखा लासूर गटामध्ये कार्यरत असल्याचं ते सांगतात. पक्षाच्या रचनेनुसार सर्व शक्ती केंद्र प्रमुख, बूथ प्रमुख असे मिळून जवळपास एकशे तीस कार्यकर्ते सक्रिय असल्याचं कल्याण पाटील दांगोडे यांनी सांगितलंय. वेगवेगळ्या ठिकाणी त्यांनी शालेय साहित्याचं सुद्धा वितरण केलं. आरोग्यासाठी शिबिरं घेतले, रुग्णांना कायम मदत केली आहे. कधी आर्थिक मदतीतून तर कधी विविध योजनेतून दुर्धर आजारांवर उपचारासाठी मदत मिळवून आणली आहे. कोरोना काळात अन्नधान्य किट वाटप, याचबरोबर स्वतःच्या निधीतून त्यांनी समाजकार्य केलं. शेतकरी वर्गासाठी साधारणतः रबी आणि खरीप या दोन पिकांची बी बियाणं वितरित करत आठ हजार शेतकऱ्यांना गटातील या शेतकऱ्यांना फायदा झाला. तत्कालीन डॉक्टर भागवत कराड हे मंत्री असताना नाबार्ड अंतर्गत तीन मोठे रस्ते पुढाकारातून त्यांनी पूर्ण केले. लासूर ते भोकरगाव, लासूर ते जळगाव मार्गे आणि पालखेड ते कनकसागर या रस्त्यासाठी त्यांनी प्रयत्न केले.
धोंदलगाव बायगाव रस्त्यासाठी योगदान असल्याचं कल्याण पाटील दांगोडे यांनी सांगितलं. एल एन टी सारख्या कंपनीकडून करंजगाव धोंदलगाव हा रस्ता पूर्ण करून घेण्यासाठी त्यांनी पाठपुरावा केल्याचं ते सांगतात. एम आर जी एस मधून विविध गावात विहिरी उपलब्ध करून देण्यासाठी सुद्धा त्यांनी योगदान दिलंय. आध्यात्मिक आणि प्रत्येक क्षेत्रामध्ये त्यांनी उत्तम कामगिरी बजावल्याचं आपण पाहिलंयच, परंतु लहान मोठी सप्ताह कार्यक्रमात सुद्धा अन्नदान स्वरूपात अथवा रोख देणगी स्वरूपात त्यांची मदत असते. याशिवाय कल्याण पाटील दांगोडे हे व्यक्तिमत्व जनतेच्या कायम संपर्कात आहेत. या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टी या पक्षाकडून कल्याण पाटील दांगोडे यांना ही मोठी संधी मिळू शकते अशा चर्चा आहेत. दरम्यान लासूर गटासाठी योग्य उमेदवार कुठला आणि तुमच्या मनातील योग्य उमेदवार कोण हे व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. या वेळेला हा गट कुणाच्या ताब्यात जाणार हे सुद्धा लिहायला विसरू नका.